नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज वर्ग सातवीच्या भूगोल विषयामधील पाठ क्रमांक 5 वारे या पाठाचा अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीलाच काही प्रश्न विचारलेले आहे. वर्गाच्या खिडकीतून बाहेर बघा, कोणत्या वस्तू हलताना दिसत आहे, कोणत्या वस्तू स्थिर आहे. जर आपण बाहेर बघितलं, आपल्या घराच्या खिडकीतून जरी बघितलं किंवा वर्गाच्या खिडकीतून बघितलं तर आपल्याला हलताना दिसणाऱ्या वस्तू कोणत्या आहे? तर पक्षी दिसू शकतो आपल्याला, पक्षी हलताना दिसू शकतो, एखादा व्यक्ती हलताना दिसू शकतो, म्हणजे आपण तिथं लिहू माणसे. त्यानंतर आपण पाहतो झाडे, वृक्ष आपल्याला हलताना दिसतात. आणि कोणत्या वस्तू स्थिर आहे तर पाहू शकतो आपण रस्ता स्थिर असू शकतो, एखादी इमारत असू शकते, एखादा खांब असू शकतो जो कॉन्स्टंट आहे, तो हलत नाही आहे. नंतर आपल्याला विचारलेला प्रश्न आहे की हलणाऱ्या वस्तूपैकी कोणत्या वस्तू स्वतःहून हलत आहे? तर हलणाऱ्या वस्तूपैकी स्वतःहून हलणाऱ्या पक्षी आहे, माणसे आहे, झाडे आहेत, या स्वतःहून हलणाऱ्या वस्तू आहेत ज्या हलतात. किंवा मग स्वतःहून न हलणाऱ्या वस्तू कोणत्या? तर रस्ता, इमारती, खांब या स्वतःहून न हलणाऱ्या वस्तू आहे. आणि झाडसुद्धा स्वतःहून न हलणाऱ्यापैकीच आपण म्हणू शकतो. तर मग या झाड स्वतः हलत नाही, मग याला कोण हलवतं? तर विद्यार्थ्यांना आपल्याला माहीत आहे याला वारा हलवतो. आता वारा म्हणजे काय हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. हवा जेव्हा वेगानं वाहते तेव्हा त्याला वारा म्हटलं जातं. वाऱ्याचा स्पर्श आपल्याला सहज जाणवतो, परंतु वारा काही आपण पाहू शकत नाही. आपल्या सभोवतालच्या अनेक वस्तू जेव्हा हलतात तेव्हा आपल्याला वारा अनुभवता येतो. म्हणजे हवेच्या वाहण्याचा वाऱ्याशी संबंध असतो. मग हवा का वाहते असा प्रश्नसुद्धा आपल्याला पडू शकतो. तर आपल्या लक्षात आलं असेल की वाऱ्यामुळे त्या वस्तू हलतात. वारा आपल्याला जाणवतो, परंतु वाऱ्या आपण बघू शकत नाही आणि वाऱ्याचा आणि हवेचा जवळचा संबंध आहे. नंतर आपल्याला म्हटलं आहे करून पहा. तर बघा येथे हे जे विद्यार्थी आहेत तर समान आकाराची कागदाची दोन भेंडोळी बनवा. आता ज्याला आपण शुद्ध काही कागदाचा रोल बनवायचा आहे.
किंवा आपण म्हणू त्याला या गोल असा कागद तयार बनवायचा आहे आणि त्याला भेंडोळी म्हटलेलं आहे. टेबलाच्या एका बाजूस दोन्ही भेंडोळी ठेवा. बघा, एका बाजूला ठेवलेला आहे कारण टेबल खूप मोठा आहे. तर टेबल एवढा मोठा असेल तर त्या एका बाजूला दोन्ही भेंडोळी ठेवलेली आहे आणि तुम्ही व तुमचा मित्र किंवा मैत्रीण कागदाच्या प्रत्येकी एक एक भेंडोळी घ्या. जसं आपण पाहलो की या मुलीनं इथली भेंडोळी घेतली, या मुलानं ही घेतलेली आहे. तर आता पुढं काय करायचं आहे, तर या भेंडोळीला आपण अजिबात स्पर्श नाही करायचा आणि मग परंतु ही भेंडोळी जी आहे ही आपल्याला दुसऱ्या बाजूला न्यायची आहे. त्यापैकी एक ही जी मुलगी आहे ही दुसऱ्या वस्तूने त्याला हवा देत आहे, तर हा मुलगा त्याच्यावर फुंकर घालत आहे. आता या दोन्ही भेंडोळ्या दुसऱ्या बाजूला गेल्या पाहिजे. तर एक मुलगी हवा देत आहे आणि एक मुलगा फुंकर घालत आहे. तर या दोघांपैकी कोणाची भेंडोळी लवकर पोहोचेल याचा तुम्हाला विचार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहे की कागदाची भेंडोळी पोहोचण्याचा उशीर, बघा की कागदाच्या भेंडोळीला टेबलाला अजिबात स्पर्श न करता भेंडोळीला टेबलाच्या दुसऱ्या बाजूला पोहोचवण्यास काय करावं लागेल, तर चित्रातच आपल्याला दिसलं की त्याला हवा द्यावी लागेल. कोणाची कागदाची भेंडोळी टेबलाच्या दुसऱ्या टोकाला प्रथम पोहोचते, तर तेथे तरी आपल्याला मुलीची जाताना दिसत आहे. त्यानंतर या कागदाची भेंडोळी पोहोचण्यास उशीर का झाला, कशामुळे झाला असेल, तर कागदाची भेंडोळी पोहोचण्यास उशीर होण्याचं कारण म्हणजे त्यावर जी फुंकर किती वेगाने घातल्या गेली आहे हे महत्त्वाचं आहे. आणखी वेगाने ही भेंडोळी दुसऱ्या टोकास पोहोचणे शक्य होईल का? हो, इतर उपकरणं जर आपण वापरली तर आणखी वेगाने जाऊ शकते. पाण्याने भरलेली बाटली जर अशा प्रकारे आपल्याला टेबलाच्या एका बाजून दुसऱ्या बाजूला पोहोचवायची असेल तर आपण ती पोहोचू शकेल का? तर वरच्या पद्धतीनं ते आपण पोहोचवू शकत नाही, कारण आपण फुंकर घालून पाण्याने भरलेली बॉटल वगैरे, परंतु त्यासाठी आपण काहीतरी जोराचा हवेचा झोत वाहून नेणारा एअर ब्लोवर वगैरे सारखं उपकरण वापरून ते करू शकतो. कदाचित आपण ते करू शकेल. त्यानंतर विचार म्हटला विद्यार्थ्यांनो की पृथ्वीचा हवेचा दाब एक समान नसतो, हे आपण शिकलो आहोत. जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवा वाहत असते आणि त्यामुळेच वाऱ्याची निर्मिती होते. हवेच्या दाबामध्ये जो फरक असतो त्याचा वाऱ्याच्या वेगावर परिणाम होतो. जर एखाद्या ठिकाणी वायुदाब खूप जास्त आहे, एखाद्या ठिकाणी वायुदाब कमी आहे, तर जास्त दाबाकडून हवा कमी दाबाकडे वाहते आणि वारा निर्माण होतो. हवा जेव्हा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते तेव्हा वारा निर्माण होतो आणि या हवेच्या दाबाच्या तीव्रतेचा परिणाम वाऱ्याच्या गतीवर होतो. म्हणजे जेवढा फरक जास्त, प्रदेशातल्या वायुदाबात जेवढा फरक जास्त तेवढे वाऱ्याची गतीसुद्धा जास्त.
जेथे दाबातील फरक कमी तेथे वारे मंद गतीने वाहतात आणि सर्वसाधारणपणे जागतिक पातळीवर हवेच्या दाबातील फरक जेथे अधिक असाल तेथे वारे वेगाने वाहत आहे. आणि वाऱ्याच्या वेगावर भिन्न भिन्न स्वरूपात, म्हणजे वाऱ्याचा वेगसुद्धा भिन्न भिन्न स्वरूपात असते. वाऱ्याचा वेग किलोमीटर या प्रति तास या किंवा नॉट्स या परिमाणात मोजतात, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. प्रति तास, किलोमीटर प्रति तास म्हणजे एका तासात किती किलोमीटर, किंवा नॉट्स या एककामध्ये किंवा परिमाणामध्ये वाऱ्याचा वेग मोजला जातो. हे जनरल नॉलेजसाठी, रिकाम्या जागेसाठी, जोड्या लावासाठी लक्षात ठेवायचं आहे. तर एक आकृती आपली वर गेलेली आहे, याचा वापर आपल्याला नंतर करायचाच आहे. तर बघा, पुढं म्हटलेलं आहे, पहा बरं जमते काय. खालील तक्त्यात वाऱ्याची दिशा दिलेली आहे आणि हवेच्या दाबाचे पट्टे उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध, मध्य अक्षवृत्त आणि ध्रुव, आणि याच्या साहाय्याने आपल्याला बदललेली दिशा लिहायची आहे. तर बघा, संपूर्ण पृथ्वीचा जर विचार केला तर पृथ्वीच्या परिवलनाचा म्हणजे स्वतःभोवती फिरण्याचा परिणाम वाऱ्याच्या वाहण्याच्या दिशेवर होतो. उत्तर गोलार्धात वारे मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात, दक्षिण गोलार्धात डावीकडे वळतात. आणि आकृती क्रमांक 5.2 पाहिल्यावर आपल्याला ते लक्षात येईल. चला तर आपण आता ते बघूया की पृथ्वी आपल्या स्वतःच्या परिवलन गतीमुळे वाऱ्याचा वेग कसा बदलतो. तर आपण पाहू शकतो येथे आता उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध, हा वरचा उत्तर गोलार्ध आणि खालचा उरलेला दक्षिण गोलार्ध. तर आपण म्हटलं की उत्तर गोलार्धात वारे हे मूळ दिशेच्या, बघा जो लाल रंग आहे तो वाऱ्याची मूळ दिशा दर्शवत आहे, लक्षात घ्यायचं आहे. लाल रंगाचा ॲरो म्हणजे वाऱ्याची मूळ दिशा आणि निळ्या रंगाचा वारा म्हणजे बदललेली दिशा. इथे लिहिलंच आहे मूळ दिशा बदललेली दिशा. तर उत्तर गोलार्धात वारे हे मूळ दिशेच्या उजवीकडे वळून राहिलेली आहे. बघा, ही सुद्धा उजवी बाजू आहे आपली. आणि दक्षिण गोलार्धात मात्र वारे डाव्या दिशेला, हा वारा याच्या डाव्या दिशेला वळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे येथे दिलेला. उत्तर गोलार्धात वारे पूर्व <clears throat> कोणत्या दिशेला वळताना आपण पाहिले तर एकदा बघा, मूळ दिशेच्या उजव्या बाजूला, मूळ दिशेच्या उजव्या बाजूला, इथे आपल्याला उजव्या, इथे येथे उजव्या, इथे उजव्या, इथे डाव्या आणि इथे डाव्या बाजूला लिहावं लागेल. आणि ध्रुवाकडे आपण पुन्हा पाहू शकतो एकदा, वारे हे दक्षिण गोलार्धात डाव्या बाजूला आणि दक्षिण गोलार्धात इथे पुन्हा आपल्याला डाव्या बाजूला लिहागल आणि इथे डाव्या, इथे डाव्या आणि येथे उजव्या बाजूला वळताना आपल्याला दिसत आहे. तर <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा येथे म्हटलेलं आहे की आकृती क्रमांक 5.3चं निरीक्षण करा. ही ती 5.3 आकृती आहे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. तर पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, उत्तर गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे वारे कोणते? बघा, उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे वाहणारे वारे. बघा, पहिलेच आपल्याला पाहावं लागेल उत्तर गोलार्ध कोणता आहे. तर हा उत्तर गोलार्ध आहे, इथला हा मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा आहे आणि हा विषुववृत्तीय पट्टा आहे. तर कोणते वारे वाहत आहे? तर या वाऱ्यांचं नाव आहे पूर्वीय वारे. दुसरा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे येथे, पश्चिमी वाऱ्यांची दिशा दक्षिण गोलार्धातील दिशा कोणती? पश्चिमी वारे कोणते आहे हे? तर दक्षिण गोलार्धात आपण जे हायलाईट केलेले आहे त्याची दिशा कोणती आहे? पश्चिमी वाऱ्यांची दिशा आहे, पश्चिमी वाऱ्यांची दिशा अशा प्रकारे आहे. तर ही दिशा आहे नैऋत्य, ईशान्य, आग्नेय आणि वायव्य. तर कोणती आहे? नैऋत्य ते आग्नेय अशा प्रकारे ते वारे वाहत आहे. तिसरा प्रश्न आहे, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे कोणते ग्रहीय वारे उत्तर गोलार्धात वाहतात? म्हणजे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे वारे कोणते आहे उत्तर गोलार्धात? तर पश्चिमी वारे आहे. नंतरचा प्रश्न आहे, ध्रुवीय वाऱ्यांची दिशा दोन्ही गोलार्धात सारखीच का नसते? ॲक्च्युअली ध्रुवीय भागात आपल्याला जरी हे वारे एक ध्रुवीय भागात जर हे वारे आपल्याला पाहत आहे आपण की या साईडला वाहताना दिसत आहे ध्रुवीय भागात, येथे वारे या दिशेला, परंतु ते मूळ पूर्वेकडूनच वाहत आहे. त्यानंतर आहे, परंतु याला पृथ्वीचं परिवलन हे जबाबदार आहे. नंतरचा प्रश्न विचारलेला आहे, दक्षिण गोलार्धात वाऱ्याचे कोणकोणते प्रकार आढळतात? तर दक्षिण गोलार्धात वाऱ्याचे दोनच प्रकार आहे, पूर्वीय वारे, पश्चिमी वारे आणि ध्रुवीय वारे, हे तीन प्रकार आहे. त्यानंतर पूर्वीय वारे उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणकोणत्या दिशेने वाहतात? पूर्वीय वारे हे आहे उत्तर गोलार्धात ते ईशान्य ते नैऋत्य वाहतात आणि दक्षिण गोलार्धात ते आग्नेय ते वायव्य वाहतात. हे लक्षात घ्या, या दिशेपासून या दिशेपर्यंत ते वाहत आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण सविस्तर प्रश्नाची उत्तरे या नकाशावरून दिलेली आहे. आता वारे ज्या दिशेकडून वाहतात त्या दिशेच्या नावानं ते ओळखले जातात.
उदाहरणार्थ पश्चिमी वारे म्हणजे पश्चिम दिशेकडून येणारे वारे. वाऱ्यांची वाहण्याची दिशा, कालावधी म्हणजे वेळ, व्यापलेला प्रदेश, हवेची स्थिती यावरून वाऱ्याचे काही प्रकारसुद्धा पडतात. बघा, तर हवेत वाहण्याची दिशा, कालावधी आणि प्रदेश आणि स्थिती हवेची यावरून वाऱ्याचे काही प्रकार आहेत. यातला पहिला प्रकार आहे ग्रहीय वारे. तर ग्रहीय वारेबद्दल आपण जर अभ्यास करायचा झाला तर ते आपण आता पुढे पाहू.